नवरात्र उद्या आहे, उद्यापासून घटस्थापना आणि आज शेवटचा दिवस आहे, म्हणजे सर्वपित्री अमावस्या. सगळी घराची साफसफाई आता झालेली आहे आणि हे सगळं तोरणं वगैरे सगळे धुवून काढले, हे बाहेरचे सगळे दरवाजे वगैरे पुसून काढले आणि हा ना कोहळा बांधला आहे.
मला केंद्रे दादांनी सांगितलं होतं हे असं करायला.
आम्ही काल म्हणजे अमावस्येच्या दिवशी बांधायचा असतो 1.25 किलोचा. म्हणजे कोणाची नजर बिजर काय लागलेली असेल तर ते घरातली इडापिडा याच्यावर जाते.
आज घटस्थापनेचा दिवस उगवला आणि सुरुवात आपण सगळं साफसफाई तर झालेलीच आहे, मग रांगोळीपासूनच सुरू केली. साधी का असेल ना, पण कसं रांगोळी पाहिजे ना आज दारात.
हो हो हो. ते इथे आपण आपली मूर्ती ठेवली त्याच्या समोर पण काढायची.
हा काढायची. हा, तिथे तू काढ.
हां हां.
आणि हे गाईचे पाय असतात आणि हे लक्ष्मीचे पावले आहेत.
हम्म.
दाखव ना इकडे ये. हे लक्ष्मीचे पावले. कारण आपले तर भरपूर रांगोळीचे डबे आहेत वेगवेगळ्या कलरचे. आणि हा छोटा रंगाचा डबा मस्त केलाय ना रांगोळीचा.
हां हां, व्हाईटवाला.
झालं रांगोळी. मी वेगळा काढून घेतलं कारण या बिया आहेत ना त्या आपल्याला वातीमध्ये नको. आणि ही वात जी आहे तिचं माप 1 वीत 4 बोटं. घरात सांड सगळ्यांकडेच असतं ना, त्या सांडवर रांगोळी घ्यायची आणि त्याच्यावरही करायचं आणि 4 बोटं घ्यायचं, म्हणजे हा भाग नको.
1 वीत आणि
हां, आणि आता याच्यावर रांगोळी टाकते. दीदी येतोय का व्हिडिओ?
हो.
याच्यावर रांगोळी टाकून मग हे हळूहळू आपल्याला वाती बनवायची आणि 9 दिवस आपल्याला ही वात ठेवायची. 1 वीत 4 बोटं म्हणजे आपले 16 बोटं आणि 1 असं. खाली बसून चांगले आहे ना, मी जरा खाली बसते बेटा, कारण जोर लागत नाही. हे आता असं हळूहळू हातावर घेतलं ना की होईल. आणि आता थोडी जिथे जाड आहे तिथे थोडीशी अशी ओढून ओढून मी बारीक करते.
झालं. दिवा आपण नवरात्रीला कायम वापरतो आणि हे याच्यामध्ये वात घालताना हे आता याच्यात तेल घाल, आपण सुरुवात करू.
दिवा ठेवायच्या आधी खाली तांदळाचं एक छोटं मंडल करून घेतलं आणि त्याच्यावर आधी दिवा ठेवून घेतला.
दिवा पेटवून घ्या इकडनं.
सुनबाईने <laughs> आधी दिवा पेटवायला लावला, दिवा लावला आणि मग गणेश पूजन आधी करू आणि मग आपण देवीचा घट बसवूया.
दीपपूजन.
गणपतीची स्थापना.
गण गणपते नमः, गण गणपते नमः, गण गणपते नमः, गण गणपते नमः, गण गणपते नमः. आता आपल्याला घट बसवायचा आहे, तर जे आपल्याला सगळं टोपलं वगैरे ठेवायचं आहे, तर त्याच्या आधी इथे तांदळाचं मंडल करून घेतलं आहे.
इथे तांदूळ देवतामान आहे, त्याच्यावर हा आपण नवीन कोरा कपडा टाकलाय आणि ही टोपली आपली. आणि या टोपलीमध्ये 7 धान्य आपण टाकलेली आहेत, पण ह्या टोपलीच्या याच्यात पत्रावळी टाकली आधी आणि मग 7 धान्य टाकून पाणी वगैरे असं टाकलेलं आहे. आता याच्यावर आपण देवीची स्थापना करणार आहोत.
मी ही घटाची सगळी तयारी आधीच बाजूला करून ठेवली होती आणि कलशामध्ये सुपारी, 1 रुपयाचं नाणं, फूल, तांदूळ हे सगळं टाकून ठेवलं आहे. आणि मग नागवेलीची 5 पानं आणि त्यात नारळ आणि नारळाला हा असा पुढे मी चांदीचा मुखवटा बसवलेला आहे. हळद, कुंकू, अक्षदा हे सगळं टाकून करून मी पूजा करते आणि मग देवीची ओटी भरून घेते. खण नारळाची आपल्याला ओटी भरायची असते. त्याच्या आधी मी त्या ओटीला पण आपण हळद कुंकू वाहतो की नाही, तसं वाहते आणि मग देवीची ओटी भरते. 3 वेळा मी देवीच्या पुढे मागे असं करते.
आणि देवीसाठी हा शृंगार आहे, हां, 16 शृंगार म्हणतो ना, जोडव्यांपासून मंगळसूत्रापासून कानातले वगैरे सगळं, नथ, क्लिप, हां सगळंच आहे, काजळ वगैरे सगळं.
16 शृंगार, काजळ,
हा शृंगार सगळ्या पूजेच्या दुकानामध्ये आपल्याला मिळतो आणि त्यालाही हळद कुंकू वाहून, अक्षदा वाहून मी
इकडे
हां.
देवीला अर्पण करते. तसंच आता गूळ ठेवला आहे प्रसाद म्हणून तिथे नैवेद्य म्हणून, त्याच्याभोवती थोडं पाणी फिरवून घेईल आणि फुलं पण आजूबाजूने मला व्हायची तर आहेतच आपल्याला, पण रांगोळी अजून काढायची आहे.
पाणी.
त्याच्या आधी मी थोडंसं फुलं ठेवून देते इथे. आणि जे आपण पाणी ठेवलं आहे त्या तांब्याला पण मी थोडं हळद कुंकूच्या 5 रेषा अशा खालून वर अशा करते, म्हणजे औक्षण केल्यासारखं. आणि दिव्याला पण हळद कुंकू वाहते.
घट अगदी मानेपर्यंतच असा भरलेला आहे, कारण ते पाणी एकदम असं ओतू पण नको जायला. बघा किती सुंदर दिसते देवी. शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. दिवस आपल्याला देवांना हलवायचं नाहीये ना, मग विड्याच्या पानावर हे सगळे टाक ठेवलेत. आता माझ्या मुलाचं लग्न झालं, सून आली, म्हणून पहिल्यांदाच मी घट बसवते. आणि आपले हे स्वामी आहेत आणि ते गजानन महाराज, नंतर हे सगळे आपले टाक ते विड्याच्या पानावर ठेवलेत आणि आपले सगळे देव. आणि जेवढं घटाला महत्त्व नवरात्रीत तेवढंच ह्या श्रीयंत्राला महत्त्व आहे, कारण श्रीयंत्राला यंत्राची पूजा करताना आधी मध्यभागी ओम श्री म्हणायचं, ओम श्री ओम श्री. आणि इथे सगळ्या देवता आपल्या चा वास आहे. हा कलश भरून ठेवलेला आहे आणि हा दिवा आता मी इथे लावलेला आहे. हा दिवा आपला सकाळ संध्याकाळ लागेल. हा दिवा मात्र अखंड असेल आणि हा दिवा सकाळ संध्याकाळ असेल, कारण हा आपला रेग्युलर देवांचा आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आधी रांगोळी काढली असती तर ती पसरली असती ना, सगळं काही करता आलं नसतं. म्हणून आता सुनबाई स्नेहा आता रांगोळी काढते आणि तिला खूप छान रांगोळी काढता येते, अगदी सहज काढते ते.
दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटशेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन श्रवण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित फळा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती वाहे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन श्रवण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबो पीतांबर फरिवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सजना, संकष्टी पावाहे निर्माणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन श्रवण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
दुर्गे दुर्घट भारी तुझविन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी ओ दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. त्रिभुवनी भुवनी पाहता तुझ ऐसे नाही, चारी श्रमले परंतु न बोलवे काही. साही विवाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे ते तू दासा लागे पावसी लवलाई. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निजदाशा, क्लेशापासून सोडी तोडी भोपाशा. अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. अशा पद्धतीने आपल्याला जमतील तसे सकाळ संध्याकाळ आरत्या घ्यायच्या आहेत. कमीत कमी 3 तरी घ्याव्या आणि असं सुंदर.